आषाढी वारीच्या अनुषंगाने आपल्या ST महामंडळामध्ये कसं काय नियोजन केलेलं आहे STचं वगैरे?
पांडुरंग हरी. सगळ्यात पहिले सगळ्या वारकऱ्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. सालाबादाप्रमाणे आपले आषाढी वारीसाठी 4 स्टँड जे असतात ते हे स्टँड बंद करून 4 नवीन स्टँड असतात ते चालू करतो आहे. त्याच्यामध्ये आपलं सगळ्यात पहिलं स्टँड असतं ते चंद्रभागा स्टँड. चंद्रभागा स्टँडला जवळजवळ आपलं पुणे आणि मुंबई जे प्रदेश आहेत तिथली वाहतूक होते. त्यानंतर आपलं सगळ्यात मोठं स्टँड आहे भीमा. भीमा स्टँडवरून आपलं मुख्यत्वे करून मराठवाडा, विदर्भ इथली वाहतूक करण्यात येते. त्यानंतरचं आपलं मोठं स्टँड आहे विठ्ठल सहकारी कारखाना, की जिथून आपली खानदेश, ज्याला आपण उत्तर महाराष्ट्र म्हणतो आहे, नाशिक, नगर, जळगाव, धुळे इथून येणाऱ्या भाविकांसाठी आपण तिथं व्यवस्था करतो आहे. त्यानंतर आपलं स्टँड असतं आहे बिडारी बंगला, जे गव्हर्नमेंट ITI college आहे, तिथं आपलं एक असं त्याचं नाव आपण करतो आहे पांडुरंग बसस्थानक. तिथून सांगली, कोल्हापूर आणि कोकणकडनं जी वाहतूक असते ती तिथून आपण वाहतूक करतो आहे. मागच्या वर्षी आपण 5005 गाड्यांचं वाहतूक केली होती. यावर्षी ती वाहतूक नियोजन वाढून 5200 गाड्यांनी आपण करणार आहेत. ते नियोजन असं आहे की छत्रपती संभाजीनगर जो प्रदेश आहे तिथून आपण जवळजवळ 1120 गाड्यांचं नियोजन केलेलं असून मुंबई या प्रदेशामधून आपण 360 गाड्या, त्याचप्रमाणे नागपूर येथून 190 गाड्या, पुणे हे सगळ्यात आपलं महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात जास्त वाहतूक आपली पुणे या प्रदेशामधून होते. पुणेमधनं जवळजवळ आपलं 1380 गाड्यांचं नियोजन असून त्यानंतर येतं आपलं नाशिक. नाशिकमधून सुद्धा आपलं 1150 गाड्यांचं नियोजन असून अमरावती त्याच्यानंतर शेवटचं आपलं असतं आहे, तिथून आपण 900 गाड्यांचं नियोजन केलं असं आहे. असं महामंडळ स्तरावर आपण 5200 गाड्यांचं नियोजन केलं आहे. सगळ्या स्टँडवर आपल्या बेसिक ज्या सुविधा असतात ज्या आपल्या कर्मचाऱ्यांना, त्यानुसार आपल्या वारकऱ्यांना जे लागतात, जसं की त्यांची शौचालयाची सोय, त्यांची स्नानगृहाची सोय, ही सगळी करण्यात आलेली असून सुरक्षेच्या दृष्टीने चारही स्टँडवर CCTV कॅमेरे, त्याचप्रमाणे आपले ST मंडळाचे सुरक्षा रक्षक हे तैनात असतात.
आपल्या आगार म्हणजे ST किती आहेत नवीन आपल्याकडे आले आहेत का?
आपल्या
सर्व ST किती आहेत आपल्याकडे बसेस?
आपल्या आपल्या पंढरपूर आगारासाठी सध्या आपण 104 गाड्यांचा वापर करत असून 5 नवीन गाडी मागच्याच महिन्यात आलेल्या आहेत.
ते जुन्या गाड्या आहेत काय, रिपेरिंग केलेल्या आहेत का, तेच आहेत?
नाही, नवीन नवीन गाड्या BS6च्या गाड्या असतात त्या नवीन गाड्या आलेल्या आहेत.
जे बंद पडतात वारीमध्ये वारकऱ्यांना त्रास होणे असं काही नियोजन केलं आहे का तुम्ही नवीन?
आपण त्याला ब्रेकडाऊन म्हणतो. ब्रेकडाऊन ही आपली एक असते की आपली गाडी बंद पडते, त्यासाठी जे आपलं जे आपले पंढरपूरमध्ये येण्याचे जे एंट्रन्स पॉईंट आहेत ते 7 एंट्रन्स पॉईंट असतात आपले, जिथून आपली वाहतूक पंढरपुरात येते. प्रत्येक 7ही पॉईंटवर आपले ब्रेकडाऊन व्हॅन, त्यानंतर यात्रेकी कर्मचारी, आणि सुरक्षा रक्षक हे तैनात असून ते तिथं चालक वाहकांची त्याचप्रमाणे गाडीचीसुद्धा ते निगराणी ठेवून गाड्या आत सोडतील.
परिवहन मंत्री परवा आलते, त्यावेळेस काही नवीन मागणी आपण केली का आपल्या आगारा, पंढरपूर आगारा?
परिवहन मंत्री आले होते, त्यांच्याकडे आम्ही 5 गाड्या आल्या आहेत नवीन, परत 10 गाड्यांची नवीन गाड्या देण्यात याव्या यात्रेसाठी याची मागणी आम्ही केलेली आहे.
कलेक्टरची काल मीटिंग झाली, त्याच्यामध्ये काय नवीन काय चर्चा?
कलेक्टर नाही, कलेक्टर साहेबांनी यावेळेस आपल्याला काय केलं आहे, भीमा स्टँड जे आहे आपलं, तिथून सगळ्यात मोठी वाहतूक होते आपली महामंडळाची, तिथं त्यांनी प्रवाशांना बसण्यासाठी 5 जे पेंडॉल आहेत ते दिलेत आपल्याला. त्याचप्रमाणे शौचालय जे आहेत जे आपण स्वतः तयार करतो 75, त्याचप्रमाणे त्यांनी मुव्हेबल जे शौचालय आहेत ते 100 225 शौचालय ते आपल्याला देण्यात आहेत या वारीसाठी. त्याचप्रमाणे त्यांच्या सूचनेनुसार आणि महामंडळाच्या संकल्पनेनुसार आपण मागच्या वर्षापर्यंत हिरकणी कक्ष जो होता तो कार्यान्वित नव्हता, तो यावर्षी आपण प्रत्येक चारही स्टँडवर आपण कार्यान्वित करणार आहोत.
4 ST stand जे आहेत त्याच्यावर काय अशा काय विशिष्ट आकडा गाड्यांचा आहे काय?
नाही, ज्या ज्या गाड्या ज्या ज्या प्रदेशाच्या असतील त्यांना आपण ऑलरेडी सांगितलेलं असते, त्या गाड्या त्या त्याच प्रदेशात त्या स्टँडवर जाऊन थांबतात. त्याचप्रमाणे प्रवाशांचा माहितीसाठी प्रवासी मित्र असतील, त्यानंतर आमचं प्रत्येक जे मोठे मोठे चौक आहेत तिथं आम्ही ते होल्डिंग्स वगैरे लावणार आहेत की कोणती गाडी कोणत्या भागाची गाडी कुठल्या भागात थांबणार आहे याचा आम्ही त्यांना सूचना देणार आहोत. त्याचप्रमाणे प्रत्येक स्टँडवर आम्ही प्रवासी मित्र असतील ते प्रवाशांची योग्य ती सोय करतील.
ST कर्मचाऱ्यांसाठी काय नियोजन, म्हणजे कर्मचारी आहेत ना वाहतूक हे करणारे, त्यांच्यासाठी नवीन काय राहण्यासाठी हे केलेले आहे सोय आपण त्याच स्टँडवर केलेली आहे का?
मागच्या वर्षापर्यंत जी ST महामंडळाची जी आपले कर्मचारी येत होते त्यांना जेवायची सोय होती, पण यावर्षी आपल्या परिवहन मंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं की मी यावर्षी त्यांची प्रत्येकाची राहायची आणि जेवायची सोय करणार आहे.
वारकऱ्यांसाठी किंवा प्रवाशांसाठी काय असा संदेश काय देणार आहे का तुम्ही?
आम्ही नम्रपणे आपल्या सगळ्या वारकऱ्यांना सांगतो की आमचा प्रवास हा किफायतशीर असून सुरक्षिततेला प्राधान्य म्हणून तुम्ही आमच्या गाडीने प्रवास करा. आम्ही तुमच्यासाठी खूप मोठी सोय इथं केलेली आहे.